कसा आहेस मयूर भाऊ? सरप्राईज देखोगे?
बोललो.
दिखाओ भाई. काउंटडाऊन स्टार्ट.
आ, तुमची तुमच्या इकडे चाललं
उलटी गिनती. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two और वन.
ठेवलं ना, आमच्या इकडे गल्ले छपरी टुपरी नाही का?
दिखाओ.
काय
शपथ. ओय, अरे थांबा, अरे थांबा,
काय पाठवले? काय
रुको जरा, सबर करो.
काय पाठवले? काय पाठवले?
अरे हे बघ,
काय
अरे चॅट बघ. थांबा, अरे थांबा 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 थांबा.
काय पाठवले? काय पाठवले?
वाच हे.
काय
भावांनो, काय आहे? रेड आहे का कोणाची?
काय पाठवले?
I think रेड आहे. थांबा, गेम गेला खड्ड्यात.
पाठवले काय?
अरे वाचता येत नाही काय?
अरे नाही येत ना मी.
भावांनो, जे पण बघताय त्यांचं सगळ्यांना स्वागत आहे. सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र,
मॅड देवील रेक्सन अण्णा eighteen, Vicky twenty two, mad Ganesh, mad Romeo, mad Raj, mad army चे हाय
सगळ्यांसाठी जय
सही पकड़े हैं।
Maharashtra.
Shivraj F F, bye bye bye. आणि इथं मॅच पण जिंकलो. अरे थांबा भावांनो,
मला नाही बघितलं.
लफडा केला ना.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बोला, जय शिवराय. माझं बद्दल बोलवतो.
थांब र थांब र थांब र, रेड झाली कोणाची तरी. मॅड आर्मी भाऊची रेड दिसते, सँडी भाऊची. लव्ह फ्रॉम मॅड आर्मी. आ मला माहित होतं, मला माहित होतं. मॅड आर्मीचे बंदे मस्त आहेत. भावांनो धन्यवाद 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 धन्यवाद.
बाकी
सर्वांचं भावांनो स्वागत आहे. जे पण नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या भावाला वन के
सबस्क्राईब करू नका.
चुप कर बे कुत्ते.
करायसाठी किती दीडशे दीडशे राहिलेत फक्त, ते होतीलच. अं, धन्यवाद सँडी भाऊ आपल्या चॅनल वर.
सँडी कोण आहे? सँडी यशा तू
ना धन्यवाद सँडी आर सँडी भाऊ उर्फ मॅड आर्मी गेमिंग रेड केल्याबद्दल
सँडी भाई पहिली फुर्सत नाही तू.
धन्यवाद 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 धन्यवाद. सगळ्यांचं भावांना स्वागत आहे स्ट्रीम. साडेआठशे इथं सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेत.
काय सर,
धन्यवाद मंडळ, आपलं आभार आहे.
धन्यवाद.
Thanks.
Love you.
Sandy भाऊ धन्यवाद खास करून. थांबणार क्रेझी रे क्रेझी, खतरनाक खतरनाक सपोर्ट, खतरनाक सपोर्ट भावांनो तुमचा, धन्यवाद. अण्णा रेक्सन, mad army, Shivraj F F, crazy army, mad army, छोटा डॉन डेंजर. यार भावा तू क्लास आहे.
हीरा बेटे.
पापा.
अण्णा तो क्लास आहे, तो माझ्यापेक्षा बेकार आहे भावा. मॅड आर्मी, मॅड आर्मी, हा मॅड आर्मी गेमिंग, शेवटी आलंच नाव. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय बाबा.
कसं वाटलं सरप्राईज रिक्की भाऊ? धन्यवाद धन्यवाद, मस्त होतं. आपली मराठी कम्युनिटीची पोरं टॉपला असतील
हे सोमला कर सोमचा.
आहेत. आणि मॅड आर्मी गेमिंग जे करतायत ते बाबा
ए अगं चालू कर.
बोलूच नाही त्याच्याबद्दल कोणी. एक स्पोर्ट्सला प्लॅटफॉर्म देत आहे, खूप कास्टर आहेत.
चल वीस बंद झाले.
आणि रिक्की बाबा तुझं पण स्वागत आहे, thank, आभार.
दामोडा की मी एका एकटे एकट्याला या यो बघ यो बघ.
मला समजा ना काय बोलू काय नाही. लव you mad army, शंभर टक्के शंभर.